मुळा भाजी अवघी विठाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, मुळा भाजी अवघी विठाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. नमस्कार, मी अनन्या, ananyas_diary तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आलेले आहे शेतावर, म्हणजे आमची पेरणी काय म्हणते मी, लावणी आणि दाढ काढली. दाढ म्हणजेच रोप काढायची होती आज आणि लावणी पण लावायची होती. तर आम्ही आज आलो आणि तेवढ्यातच मला आठवलं की आषाढी एकादशी आहे, म्हणून मी वेगवेगळ्या संतांची आणि महान संतांची तुम्हाला गोष्ट सांगते. मग आज आम्ही शेतावर आलो आणि तेवढ्यात मला एका विठ्ठलाच्या शेतकरी भक्ताची आठवण झाली, म्हणून मी तुम्हाला गोष्ट सांगते. मग एका गावात सावता माळी हा राहायचा. त्यांच्या नावातच माळी आहे, त्याच्या शेतीचंच काम करत असणार ना. मग त्याने एके दिवशी गहूचं धान्य पिकवायला घातलं आणि मग खूप महिन्यानंतर त्याचं पीक आलं. आणि तेव्हा एवढं पीक आलं की त्याने काय केलं तर त्याच्या शेतासमोर विठ्ठलाची वारी जात होती. मग त्याने त्या वारकऱ्यांना जेवायला दिलं. ते बघून वारकरी तर खुश होतेच, पण त्यांच्या मनात दुःख होतं, कारण त्यांच्या गावात खूप दुष्काळ पडला होता. म्हणून त्यांनी सावता माळीला सांगितलं की, म्हणजे विनंती केली की आम्हाला तुम्ही थोडंसं धान्य द्याल का? सावता माळी तयार झाला. त्याने बायकोला विचारलं. बायको म्हणाली, आपण सगळं यांना देऊन टाकलं तर आपण काय खाणार? मग सावता माळी बोलतो की आपण या निर्जीव जमिनीत एक दाणा पेरतो आणि विठ्ठल आपल्याला एवढं देतो. मग त्यांच्या जिवंत भक्तांना आपण जर हे धान्य दिलं तर विठ्ठल आपल्याला किती देईल? हे ऐकून त्याच्या बायकोच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्यांनी आपलं सगळं धान्य त्या वारकऱ्यांना दान केलं. त्यांनी एवढं धान्य दान केलं की त्यांना पुढच्या वर्षासाठी पेरणीसाठी सुद्धा धान्य उरलं नाही. जेव्हा सावता माळी दुसऱ्यांकडे उसणं मागायला गेला तेव्हा त्याला कुणी काहीच दिलं नाही आणि काही काही लोकांनी त्याला भोपळ्याच्या कडू बिया दिल्या.
त्याही त्याने आनंदाने त्याच्या जमिनीत पेरल्या. मग खूप महिन्यानंतर भोपळा आला, भोपळा पिकला, पण तो एवढा मोठा होता की त्याच्यावर एक माणूस बसेल. कडू भोपळा कोण चोरणार? तरी पण सावता माळी रात्री त्या भोपळ्याच्या शेतात जाऊन विठ्ठलाचं नाम स्मरण करत त्यांची राखण करायचा. आणि एके दिवशी त्याच्या बायकोन ते भोपळे कापले आणि काय आश्चर्य, त्या भोपळ्यांमधून गव्हाचे दाणे आले. ही बातमी सगळ्यांना कळली. मग लोक येऊन ते चोरून न्यायला लागली. पण त्यांचं काय, त्याच्यात गव्हाचे दाणे तर नसायचे, पण तो भोपळाही काढून घ्यायचा. मग ही बातमी राजाला जाऊन पोचली. मग त्याने सावतामाळीला बोलावलं. सावतामाळी गेला आणि राजा म्हणाला की तू तुझा भोपळा कापून दाखव. मग सावतामाळी कापले. मग पूर्ण दरबारात बघितले की त्याच्यातनं गहू निघतायत. राजा चकित झाला आणि मग राजा म्हणाला, धन्य तुमची विठ्ठल भक्ती आणि धन्य तुमचा विठोबा. धन्यवाद. जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. धन्यवाद.